जुन्नर पंचायतीच्या पंचायत समितीसमोरच्या कार्यालय बाहेर या ठिकाणी आमरण उपोषण चालू आहे. एक महिला आहे, त्या महिलेच्या नावाची पूर्वी नोंद झाली होती. ती नोंद चुकीच्या पद्धतीने झाली होती. नंतर 85ला ती नोंद दुरुस्त केली. त्यानंतर पुन्हा परत मयत व्यक्तीचं नाव त्या ठिकाणी लागलं गेलं. याबद्दल यांनी आज या ठिकाणी आमरण उपोषण चालू केलं आहे. काय सांगाल, कशा प्रकारे आपण या ठिकाणी उपोषणाला बसलात?
मुळात एकनाथ रामभाऊ शिंदेच्या नाव, एकनाथ रामभाऊ शिंदे ना यांच्या नावावरती खरेदीची जमीन होती आणि ते राहण्यास मुंबईला होते. पण ज्या दिवशी ग्रामपंचायत फेर आकारणीसाठी गेली तर रामभाऊ लक्ष्मण शिंदे हे गावी होते. मग ते घर फेर आकारणीमध्ये त्यांच्या नावे लागले गेले. पण मुळात सातबारा जो होता तो एकनाथ रामभाऊ शिंदेचा होता. फेर आकारणीमध्ये रामभाऊ लक्ष्मण शिंदे ना हे मूळ मालक नव्हते, मूळ मालक एकनाथ रामभाऊ शिंदे होते. त्याच्यानंतर एकनाथ रामभाऊ शिंदेला काय आर्थिक अडचण आल्यामुळे त्यांनी ती जमीन मच्छिंद्र महिपत ढोबळ्यांना विकली. मच्छिंद्र महिपत ढोबळ्यांनी ती जमीन विकताना घरासहित विकली. खरेदी खतात त्याचा उल्लेख आहे. मच्छिंद्र महिपत ढोबळे यांना विकल्यानंतर मच्छिंद्र महिपत ढोबळ्यांनी ती जमीन विठ्ठल गेनभाऊ शिंदे यांना विकली आणि खरेदी खरेदी करताना घराचा पूर्णपणे त्याच्यामध्ये उल्लेख आहे. मच्छिंद्र महिपत ढोबळे नंतर मच्छिंद्र महिपत ढोबळ्यांनी विठ्ठल गेनभाऊ शिंदे यांना विकली आणि विठ्ठल गेनभाऊ शिंदेंनी सुमन सुरेश शिंदे यांना विकली. या जेवढ्या खरेदी खत झाल्या त्याच्यामध्ये घराचा पूर्णपणे उल्लेख आहे. पण घर जे राहिलं 1977ला जे एकनाथ रामभाऊ शिंदेनी बांधलं होतं, जमीन त्यांच्या नावावर होती, पण फेर आकारणीमध्ये ते घर रामभाऊ लक्ष्मण शिंदेच्या नावावर राहिलं होतं. ती चुकीची गोष्ट झाली होती. ते घर ज्याचा सातबारा आहे ते त्याच्या नावावरच व्हायला पाहिजे होती. तदनंतर ती चुकीची दुरुस्ती करून 1985 ज्या दिवशी सुमन सुरेश शिंदेनी जी जमीन घेतली त्या दिवशी ती जमीन आणि तिच्यात असणारं घर हे एक ग्रामपंचायतीचा ठराव झाला 63चा आणि 85पासून ते घर सुमन सुरेश शिंदेच्या नावावर झाले. यामध्ये रामभाऊ लक्ष्मण शिंदे यांनी संमती दिली होती. आता हे सरपंच, ग्रामसेवक हे 10 वर्ष झाले यांच्या ताब्यात आहे. कागद सगळे यांच्याच ताब्यात आहे. तिथं काय दुसरं कोण नसतं. काय झालं आणि काय नाही ग्रामपंचायतीमध्ये काय असे तर भरपूरच झोल चाललेले आहेत, पण काय झोल असेल तो त्यांनाच माहिती. आता यांनी केलेली आहे की रामभाऊ लक्ष्मण शिंदेच्या नावावर जमीन केली. आता यामध्ये असणारा हा सातबारा हा 22 गुंठा सुमन सुरेश शिंदेचा आहे. जर रामभाऊ लक्ष्मण शिंदेला 2 गुंठे यांनी जी घर त्यांच्या नावावर केले त्याच्यामध्ये 2 गुंठ्याचा उतारा तरी रामभाऊ लक्ष्मण शिंदेचा आहे का?
आणि यामध्ये कुडाळ मॅडम हे पूर्णपणे त्यांना म्हणजे सहकार्य करतात. त्याच्यामुळं माझी मागणी एकच, हां, माझी मागणी एकच आहे का ते घर तिच्या नावावर परत व्हावे.
आपली काय मागणी आहेत?
आणि त्यानंतर सातबाऱ्यामध्ये त्यांनी असा पण गोळ केला आहे, एक 2007ला घरकुल बांधले, त्याला पण त्याची घरकुलाला संमती नाही. संमती असेल तर त्यांनी इथं आता बोलवतीलच BDO साहेब त्यांना घेऊन. 2007चं आणि 2000 एक 20 स्टॅम्प पेपरवर त्यांनी गाईगोठासुद्धा मंजूर करून आणला आहे. तर माझी एक मागणी आहे का त्या गाईगोठ्याची फॉरेन्सिक लॅब तपासणी व्हावी.
सगळी फसवेगिरी केलेली.
हा बघ, मी तुम्हाला दाखवतो इथे.
तुमचं नाव काय आजी?
सुमन सुरे.
कशा प्रकारे ही नोंदी झाल्या आपण काय सांगाल?
हा.
ह्या नोंदी आहेत या कशा प्रकारे झाल्यात?
त्यांनी लबाडीच्या याच्यावर मुलांनी करून घेतली.
तुम्ही उपोषणाला कधी बसला? तुम्ही सकाळी बसलात ना? मग या ठिकाणी आले की नाही कोणी अजून पंचायत समिती?
आले अजून. माझं मेंदूचं ऑपरेशन झालं, विचार करून करून ऑपरेशन झालं. घरी असलं का हक्कच माझा होता सगळं, पण मारून आणून बाहेर काढायचं, काय करणार? कुठपर्यंत पळायचं? तो माझा आहे, खरेदी माझी आहे. आणि मी आता ह्या वयात मी आज एवढा मेंदूचं ऑपरेशन, राहायचं कुठं? भाड्यानं राहतोय आम्ही.
तिला मारून घराच्या बाहेर काढलेली.
मारून काढलेली त्यांनी.
बोला अरुण, तू बोल.
गावचा सरपंच आहे तो.
10-12 वर्षापूर्वी आहे ना त्यांनी म्हणजे 10च्या दरम्यान आहे ना, माझ्या बायका कामाला चालल्या होत्या त्यावेळेला पुढच्या घरात पुढच्या रूममध्ये मारली.
12 वर्ष.
मारीत असताना ही आरडाओरडा करीत होती ना, तर मग त्याच्या बायकोने दरवाजा बंद करून घेतला.
हा हा
दरवाजा बंद केल्याच्या नंतर आईला हाताला धरलं, पाठीमागच्या रूममध्ये नेली, तिथं मारली.
हा.
त्याच्यानंतर आईला शॉक दिले, पोलीस स्टेशनला जाशील का?
म्हणा
आईने फक्त एकच प्रश्न विचारला होता, बाळा हे माझं घर, माझं जे घर आहे ते मृत्यूपत्राने तू तुझ्या नावावर कसं काय करून घेतलं, हे तर मी घेतलेले.
माझी नोंद का कमी केली? होतं तसं करून दे तुला. माझे मला पण.
हा प्रश्न विचारल्यामुळं आईला हा
ते कोण तुमचे लागतात? ते कोण तुमचे लागतात? ते
आई आहे.
भाऊ.
भाऊ लागतात का?
हा.
बोला बोला.
मारल्याच्या नंतर मग ते शॉक वगैरे दिल्याच्या नंतर मग बंद करून ठेवली तिला. बंद केल्याच्या नंतर मग दुपारी त्यांनी मला कॉल केला का तू इथं ये म्हणून, ये आणि हिला काही समजून सांग, हिच्या डोक्यावरती परिणाम झालाय. तर मी बोलले ठीक आहे, मला काही यायला वेळ नाही आहे, तू आईला माझ्याकडे पाठव. मग आईला दुपारच्या नंतर माझ्याकडे पाठवून दिलं. 4-5 दिवस माझ्याकडं मग म्हणजे माझ्याकडे ठेवली, आजारी होती आई. त्यानंतर मी आईला विचारलं तुला काय काय झालं, कुणी कुणी मारलं हे विचारलं ना. मग गावातले शिंद्यांचे सरपंच होते, त्यांना फोन केला का आईला असं असं केलंय भावाने म्हणून, तर तुम्ही काय पोलीस स्टेशनला येता का, मला मदत करता का?
आणि त्यावेळेला पोलीस पाटलीनबाई पण होत्या ना, तर त्यांचं नाव नाही मला माहिती, पण पोलीस पाटलीनबाई होत्या, त्यांना पण मी फोन केला होता का असं असं झालं. तर मग तुम्ही ते फक्त मला एवढं बोलले का मग आम्ही त्यांना त्याला समजून सांगतो, पण तो ऐकण्याच्या मनस्थितीत नाही. आणि वाळूचा धंदा चालू होता, त्याच्यामुळं कंप्लेंट करून पण कंप्लेंटांचं काही होत नव्हतं.
नाही ना.
आणि हे जर खोटं असेल तर आणि त्याला मारलेलं रेकॉर्डिंग आणि तर पुढे थोडी
आम्ही घरी पण राहायला गेलो ते नावावर झाल्यावरती कोर्टात जाऊन व्यवस्थित.
बोल ना,
पुढं पुढं ये,
तुला मारलेलं बोल, मारलेलं बोल, मग रेकॉर्डिंग दाखवतो.
मला माझ्या मुलांना एक 4 वर्षाचा होता आणि एक 6 वर्षाचा होता.
पुढं ये ना. लहान होते.
मोठा मुलगा 4 वर्षाचा होता आणि बारका मुलगा 3 वर्षाचा होता. कारण का मला खूप मारलेलं होतं. माझे मिस्टर मुंबईला असतात ते, कारण का ते गावी पण येत नाही आहेत,
मोठ्यानं बोला.
गावी पण येते नाही ते. आले तर आठवड्यात त्याची बायको विनयभंग म्हणजे असं साडी वगैरे काढून पूर्ण असे विनयभंगाची तो सांगणार ते विनयभंगाची केस पोलीस स्टेशनला जा कर. हे गावी पण नसतात. माझी सासू आणि मुली असतात, आम्ही चौघजण असतो. आम्ही आणि मला खूप मारलं, मला कमरेपासून खाली ना पूर्ण इतकं मारलेलं आहे ना.
मारलं होतं मार.
माझे 2 अक्षरशः मुलं आहेत ना, इतके रडत होती ना, पर तुम्हाला सांगते ना, पार ते सांगण्यासारखं सुद्धा नाही का कुठं कुठं मारलं काय काय केलेलं आहे म्हणून.
रेकॉर्डिंग ऐकवतो.
नवरा बायकोन दोघांनी खूप मारलेले आहे. आणि सासूबाईला सुद्धा हाणमार करून मग हे मला म्हणलं तू गाव म्हणजे सासूबाई पण होत्या तेव्हा.
तिचा असून म्हणजे तिला राहून नाही देत, हे ताबा दाखवितात.
आता ज्यांनी मारलंय ते तुमचे कोण आहे? सख्खे मुलगा आहे का?
सक्का मुलगा मोठा.
अरे बाप,
बोला बोला.
बोला.
सक्का मुलगा आहे पण.
मग आता जी नोंद झाली ती तुमच्या मिस्टरांनी नोंद झाली का?
हा हा
आता जी नोंद झाली सात याच्यावरती घराची नोंद झाली जी,
घराची नोंद
हा.
ते नाव कोणाचं लागलं याच्यामध्ये?
रामभाऊ लक्ष्मी.
सासरे
सासरे वारले त्यांचं. मी याला औरंगाबादला ऍडमिट होते, मेंदूचं ऑपरेशन झालं.
काय झालंय, सरपंच असल्यामुळे ना त्यांनी त्याचा गैरफायदा, म्हणजे आत्ता पण सरपंच आहे
म्हणजे हेच सरपंच होते का त्यावेळेस?
आता म्हणे
सरपंच हे आत्ता आहे ना, फक्त काय करतात माहिती का, सरपंच असल्याचा पदाचा गैरफायदा चालवलेला आहे
नवरा बायको.
फायदा घेतलाय सगळा.
सर. असं मी आत्तापर्यंत भारतामध्ये कुठल्याच ग्रामपंचायतीत पाहिलं नाही का मयत व्यक्तीच्या नावावर घर होतं आणि झालं तर ती मयत व्यक्तीच्या नावावर झालं तरी घर माही काय अडचण, पण त्याच्या खालची सरपंच आज ते स्वतः आहेत आणि विद्यमान सरपंच आहे का त्याच्या खालची जागा कोणाची असते ते पहिले विचारतात.
याला शासन झालं.
आता त्यांनाच मला विचारायचं, तुम्ही ज्यांच्या नावावर जे घर केलंय त्याच्या खालची जागा कोणाची? म्हणजे आज सरळ सरळ आहे ना एकदम निरगुडे ग्रामपंचायतीचा गलथान कारभार चाललेला आहे. हा, आणि त्याला गलथान कारभाराला सपोर्ट करते ते सुरेखा ग्रामसेवक सुरेखा कौडाळ मॅडम.
माझं मला हक्काचं पाहिजे.
काही कागदपत्र मागायला गेली तरी देत नाही.
आपण त्यांच्याविषयी काय तक्रार केली होती का बीडीओ साहेबांकडे?
कोणच्याकडे बीडीओ साहेबांकडे केली होती त्यांच्याविषयी तक्रार. बीडीओ साहेब म्हणले होते बोलून घेतो त्यांना, पण अजूनपर्यंत बीडीओ साहेबांनी पण काय मला म्हणले थांबा आज करू उद्या करू आज करू उद्या करून आतापर्यंत मला 2 महिने त्यांनी थांबून ठेवलेले.
बरं.
आणि मुळात आता ह्या 22 गुंठामध्ये जिची जागा आहे तिच्या नावावर तिचं घरच होतं, तिच्या नावावर तिचं घरच होतं.
सगळं माझंच आहे ते हक्काचं.
आता जर रामभाऊ लक्ष्मण शिंदेच्या नावावर जर यांनी केलंय.